उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील गायकवाड मळ्यात युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असून हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला आहे. वय वर्ष एकोणीस, तुषार नंदू थारवाणी असं जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याला नागरिकांनी उपचारासाठी तात्काळ बिटको रुग्णालयात दाखल केले, पण गंभीर जखमी असल्याने युवकाला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. गायकवाड मळा रेजिमेंटल प्लाझा येथे असणारे जय मल्हार वडापावजवळ हल्ल्याची घटना घडली. युवकाच्या डोक्यात आणि मांडीवर तीन जण तीन चार जणांनी हल्ला केल्याची माहिती समोर येते. मुक्तिधाम मंदिर आणि परिसरात सायंकाळच्या सुमारास युवक सर्रास कोयते घेऊन फिरत असतात आणि परिसरातील दुकानदारांना, नागरिकांना दहशत निर्माण करत असल्याची माहिती मिळते आहे. पोलिसांनी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवावा आणि टवाळखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. आणि या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे जयंत शिरसाट, गुन्हे शाखेची टीम घटनास्थळी दाखल झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.